पंचवीसशे पंचावन्न कोटी रुपये आपण विमा कंपनीला या ठिकाणी वर्ग केले आहेत. साधारण एक चार पाच दिवसामध्ये विमा कंपन्या त्या त्या शेतकऱ्यांच्या नावावर त्यांच्या पोर्टलच्या माध्यमातून त्यांच्या नावावर पैसे जमा करतील.
शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळतोय विम्याचं, नेमकं काय हे झाले निर्णय?
काय झालं की कालच्या जवळपास अर्थसंकल्पीय अधिवेशनानिमित्त महाराष्ट्रातल्या बहुतांश विधानसभा सदस्यांची आणि मंत्री महोदयांनी ही सातत्याने मागणी केली होती की विम्याच्या रकमा या ठिकाणी शेतकऱ्यांना अद्याप प्राप्त झालेल्या नाही आणि त्या कधी लवकर या ठिकाणी मिळतील अशा लक्षवेधीच्या माध्यमातून, प्रश्नाच्या माध्यमातून आणि दोनशे त्र्याण्णवच्या प्रस्ताव आणि दोनशे साठच्या प्रस्तावान्वये दोन्ही विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये प्रश्न उपस्थित केले गेले होते. त्या दृष्टिकोनातून मी त्यांना आश्वासन दिलं होतं की एकतीस मार्चपर्यंत या सर्व रकमा त्या त्या खात्यावर जमा होतील. काल परवाच माननीय वित्तमंत्री अजितदादा पवार यांनी फाईल सही केलेली आहे आणि पंचवीसशे पंचावन्न कोटी रुपये आपण विमा कंपनीला या ठिकाणी वर्ग केले आहेत. साधारण एक चार पाच दिवसामध्ये विमा कंपन्या त्या त्या शेतकऱ्यांच्या नावावर त्यांच्या पोर्टलच्या माध्यमातून त्यांच्या नावावर पैसे जमा करतील. त्यामुळे आम्ही जी कमिटमेंट केली होती ती कमिटमेंट जवळपास या ठिकाणी पूर्ण केली आहे.
शेतकरी कर्जमाफीचं काय स्टेटस आहे?
नमस्कार, मी प्रियंका नागणे, आपल्या मराठी चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आता शेतकऱ्यांसाठी खूप मोठी खुश खबर आहे. खात्यात तुमच्या जमा होणार आहे दोन हजार पाचशे पंचावन्न कोटी रुपये. येत्या गुरुवार किंवा शुक्रवारपर्यंत तुमच्या खात्यामध्ये अडीच हजार रुपये जमा होणार अशी माहिती कृषी मंत्री कोकाटे यांनी दिली आहे. तर राज्यातील तब्बल चौसष्ट लाख शेतकऱ्यांना मोठा दिलासा देणारा हा निर्णय आहे, कारण शेतकरी खूप दिवसांपासून वाट पाहत आहे की पैसे पीक विम्याचे कधी जमा होणार आहे. तर महाराष्ट्र शासनाने घेतलेला हा निर्णय आहे, त्यांच्या खात्यावरती थेट दोन हजार पाचशे पंचावन्न कोटी रुपये विमा नुकसान भरपाई आता मिळणार आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी समोर आली आहे. राज्यातील तब्बल चौसष्ट लाख शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्र शासनाने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात थेट दोन हजार पाचशे पंचावन्न कोटी रुपये विमा नुकसान भरपाई जमा होणार आहे अशी माहिती देण्यात आली आहे. तरी ते संपूर्ण माहिती काय आहे आपण पाहून घेऊया की खरीप दोन हजार बावीस आणि रबी दोन हजार बावीस तेवीस या हंगामासाठी रुपये दोन पॉईंट सत्याऐंशी कोटी, खरीप दोन हजार तेवीस साठी एकशे एक्क्याऐंशी कोटी, रब्बी दोन हजार तेवीस चोवीस साठी त्रेसष्ट कोटी, खरीप दोन हजार चोवीस साठी दोन हजार तीनशे आठ कोटी इतकी नुकसान भरपाई शेतकऱ्यांना वितरित करण्यात आली आहे व त्याबद्दल जी आर सुद्धा आला आहे. हा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही पाहू शकता. तर एकूण दोन हजार पाचशे पंचावन्न कोटी रुपये रकमेचा लाभ राज्यातील चौसष्ट लाख लाभार्थी शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर कृषी मंत्री कोकाटे म्हणाले की जागतिक बँक सहकार्याच्या पोखरा दोन योजना राज्यात सुरू आहे. या योजनेच्या धर्तीवर राज्य शासन योजना आणण्याचा विचार करीत आहे व राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियान आणि डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती अभियान सुरू आहे. मात्र दोन्ही योजनेचे एकाच उद्दिष्ट असल्यामुळे डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती अभियान राष्ट्रीय अभियान विलीनीकरण करण्यात येत आहे. तरी ते शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी अत्यंत दिलासादायक बातमी आहे. येत्या गुरुवार किंवा शुक्रवारपर्यंत तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. तर महत्त्वपूर्ण माहिती आहे, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.